नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे चंदनाच्या झाडावर साप का आढळतो किंवा चंदनाच्या जवळ आपल्याला साप मोठ्या प्रमाणावर का दिसतात, असा अनेकांना प्रश्न पडलेला असतो आणि त्यावरतीच आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साप एक बाहेर पडतात आणि ते थंड हवा किंवा जे शीतल असलेली झाडं किंवा थंड झाडं ते त्यांचा शोध घेत असतात. कारण सुरक्षिततेच्या दृष्टीने साप जेव्हा उन्हाळ्यामध्ये बाहेर पडतात तेव्हा ते असे प्रकारची जी झाडं असतात त्यांच्याकडे ते आकर्षित होतात. म्हणजे ज्या झाडांना सुगंध आहे, जे झाडं आकर्षक आहे किंवा ज्या झाडांना आकर्षक फुलं आहे किंवा जे झाडं सुगंधित आहेत अशा झाडांकडे साप हे आकर्षित होत असतात. आणि नेमकी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चंदनाच्या झाडाजवळ साप हे मोठ्या प्रमाणात आढळून येण्याचं सुद्धा कारण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये चंदनाला फार महत्त्व आहे, कारण चंदनापासून अनेक वस्तू बनवल्या जातात. पावडर असतील, गंध असतील, धूप असतील, अगरबत्त्या असतील, अशा अनेक उपयुक्त गोष्टी बनवल्या जातात आणि भारतीय संस्कृतीमध्ये चंदनाला अतिशय महत्त्व आहे. त्या दृष्टीने सापाला सुद्धा भारतीय संस्कृतीमध्ये एक अतिशय महत्त्व आहे. आणि या दोन्ही गोष्टी जर आपण बघितला, चंदन आणि साप, तर हे पर्यावरण संतुलनाशी संबंधित या गोष्टींचा खरं म्हणजे संबंध आहे. आता तसं बघितलं तर महत्त्वाचं कारण काय आहे साप चंदनाच्या झाडाजवळ येण्याचं, तर चंदनाच्या झाडाला जी दाट पानं असतात तिथं सापाला लपता येतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चंदनाच्या झाडाच्या बुडाजवळ म्हणजे ज्या मुळ्या असतात तिथं गारवा असतो, शीतलता असते. चंदनाचा जो सुगंध असतो त्यामुळं उंदीर असतील, सरडे असतील, अनेक कीटक हे आकर्षित होतात. त्यामुळे सापाला आयतीच शिकार मिळत असते. म्हणजे सापाला तिथं लपून बसता येतं आणि आपल्याला अन्नाच्या दृष्टिकोनातून चंदनाचं झाड हे सापासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा सापांना चंदनाचं झाड हे अतिशय उपयुक्त आहे. पर्यावरणाचं संतुलन जर साधायचं असेल तर सापामुळे जे आपलं जीवनचक्र आहे, म्हणजे छोटे छोटे जीव आहेत, सापाचं भक्ष्य आहे आणि त्यामुळे त्यांची संख्या आहे ती नियंत्रित राहत असते. त्यामुळे अनेकदा असा प्रश्न विचारला जातो की चंदनाच्या झाडाजवळ साप का येतात, तर खरं त्याचं ते कारण आहे, म्हणजे तिथं एक तर अन्न मिळतं, तिथं लपता येतं आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि गारवा या दृष्टिकोनातून साप हा चंदनाच्या झाडाजवळ आपल्याला दिसून येतो. एवढंच नाही तर असे अनेक झाडं आहे जे झाडं आकर्षक आहे, ज्यांना सुंदर अशी छान छान फुलं येतात किंवा ज्यांचं सुगंधित झाडं आहेत अशा ठिकाणी सुद्धा, आणि ज्या झाडांच्या जवळ गारवा आहे किंवा ज्या झाडांची पानं दाट आहेत त्या ठिकाणी सुद्धा साप हे आकर्षित होत असतात. तर मंडळी, अनेकांचा प्रश्न होता की चंदनाच्या झाडाजवळच मोठ्या प्रमाणात साप का असतात, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.